नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि हा जो तुम्ही बाग बघताय याला चार वर्ष कंप्लीट झालेले आहे. हे जमीन इतकी खडकाळ आहे, खाली असे टोळ म्हणतो ना आपण, म्हणजे असे मोठे मोठे खरपासारखे दगड निघतात. खूप हलकी जमीन आहे. इथे आपण बेड थोडं शेणखत वगैरे भरून असे बेड तयार केले. त्यानंतर आता हे जे तुम्हाला पाहायला मिळते बघा, असं वाळलेलं गवत दिसते. इथे तणनाशकाचा प्रयोग आपण एक ते दीड वर्षापासून वर्जित ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की ह्या अशा जमीनमध्ये सुद्धा झाडांची ग्रोथ अशी चांगली होत आहे. माल कुठेतरी लागलेला आहे बऱ्याचसा, कमी जास्त कमी जास्त, कारण हा धरलेलाच नव्हता बाग, मनाने चाललेला आहे. आणि हे जे गवत कंट्रोलचा विषय आहे मेन, अशा प्रकारे गवत जर कंट्रोल केलं तर ह्या खताचं आपल्याला गवताचं खत पण होतं आहे, गवतही कंट्रोल होते. आणि आता इथे अंतर जास्त आहे, झाडं झुकलेलं नाही आहे म्हणून आपल्याला ट्रॅक्टर चालू शकतो. पण ज्यांना ट्रॅक्टर चालत नाही त्यांना अशा प्रकारे जर कटर मारत गेले कायम तर अशा प्रकारे आपल्याला जमीन चांगली राहते तणनाशक न मारता, आणि त्या ख गवताचं खत पण होते. आता हा जो बाग आहे असा लांबवर गेलेला आहे आणि प्रत्येक खोंडीमध्ये आता हे चार वर्षाचं झाड आहे, त्याच्या खालचे आपले सहा वर्षाचं झाड आहे, त्याच्या खालचे आपले वीस वर्षाचं झाड आहे. तर अशा प्रकारे टप्प्याटप्प्यात हा बाग लागवड झालेली आहे. आणि इथे जे तुम्हाला काही झाडं गेलेले आहे, काही लहान मोठे दिसते, तर हा जमिनीचाच भाग आहे. हा जमिनीचा भाग इथला एवढा खराब आहे. तसे तर हे पूर्ण जमीन इतके मार राहणार की तिथं फळबाग आली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे मोठी गोष्ट म्हणायची. हे जे आहे हे झाडं आपले आता जवळपास सहा ते सात वर्षाचे झाड आहे आणि याच्यामध्ये चांगल्यापैकी माल आहे. काही झाडांना कमी जास्त कमी जास्त या वर्षीचे ताण न बसता लवकर पाऊस आला आणि त्यामुळे इथे आपल्याला लेट बहार पाहायला मिळतो आहे. आता जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघि बघितलं की साईज इथे दोन बोटं बसत आहे काही फळांना, इथे अजून एकही बोट बसत नाही आणि असं पॅक होते, म्हणजे ही पण साईज आहे. तर हा लेटची साईज आहे, म्हणजे लेट फुटलेला आहे. आणि काही भागात जे तुम्ही जसं व्हिडिओ बघितला आहे तिथे आपल्याला मोठं फळ पाहायला मिळालं आणि इथे आपल्याला छोटं फळ पाहायला मिळते. तर अशा प्रकारे आपला मागंपुढं फुटलेला बाग बरेचसे आहे, पण किती मागंपुढं फुटले तरी हे जानेवारी एंडिंग फेब्रुवारी स्टार्टच्या आसपास हार्वेस्टिंगला येणार. तर इथून सुरू होते आपले वीस वर्षाचे झाडं. हे बघा खोडं आता हे खूप वीक झाले. याला जे आपण मागं टॉपचे तुम्हाला बरेचसे व्हिडिओ पाहिले तुम्ही टॉप मारल्याचे. तिथं होते काय अडचण की वरच्या शेंड्याचा माल जो आहे तो चांगला पोसत नाही, फळ येते त्याला पण तो साईज जी व्हायला पाहिजे तीच प्रॉपर साईज होत नाही, अशी काडी पडते. त्यामुळे इथे जे उत्पन्न मिळायला पाहिजे वीस वर्ष झाडाचं आठ कॅरेट, दहा कॅरेट, पंधरा कॅरेटचं, ते मागच्या तीन वर्षापासून आपल्याला कमी झालेलं आहे. त्यामुळं आता यावर्षीचा बार काढल्यानंतर इथे आपण हार्ड कटिंग घेणार आहे आणि हार्ड कटिंगनंतर दीड वर्ष वाट पाहून त्याच्यानंतर आपण याला परत पाच वर्ष पुढचे चांगला बार घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे व्हिडिओ करण्याचं कारण की तुम्हाला एकाच वेळेस तीन प्रकारचे झाडं पाहायला मिळाले, गवत कसं कंट्रोल करायचं ते पाहायला मिळालं. आणि तर जसं तुम्हाला सांगितल्यापासून मागच्या दीड ते दोन वर्षापासून आपण इथे तणनाशक बिलकुल मारलेलं नाही आहे, फक्त कटर मारते आणि मधल्या भागात आपला काकऱ्या किंवा रोटा चालतो. आणि इथे हे दोन वर्षातून एकदा आपण हे फोडतो, हे जे बेड आहे. आणि ड्रीपच्या लाईन इथे तीन आहे, दोन इनलाईन आहे, एक ड्रिपरची लाईन आहे. तर अशा प्रकारे हे बेड पूर्ण वल्ल होतं याच्यामध्ये आणि इथल्या भागात आपण पाणी देतो. तर ज्यांचं ज्यांना आता संत्रा लागवड करायची किंवा ज्यांचं हलकं रान आहे त्यांनी बेड पद्धतीने जर योग्य नियोजन केलं शेणखत रासायनिक खताचं तर उत्पन्न हे शंभर टक्के वाढतेच. फक्त त्याच्यामध्ये शेणखताचं प्रमाण हलक्या जमिनीमध्ये खूप जास्त पाहिजे. बाकी अजून काही अडचण वाटल्यास किंवा ह्या बागेमध्ये काही आवडल्यास कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नॉलेज मिळेल. धन्यवाद.